भस्म होणार आहे. म्हणून तर महाराज आपल्या अंगाला भस्म लावलं पाहिजे, असलंच पाहिजे दादा. भस्म लावण्याची गरजच आहे, लावलं पाहिजे भस्म. तुळशीची माळ सुद्धा गळ्यामध्ये असली पाहिजे. दुसरा प्रसंग, शिवजी गळ्यामध्ये साप घालतायत. लग्न प्रसंगामध्ये नवरदेव गळ्यामध्ये काय घालतात? सोनं घालतायत, लॉकेट घालतायत. पण शिवजी लग्न प्रसंगामध्ये सुद्धा गळ्यामध्ये काय घालतात? साप घालतात. साप महाराज साप का घालतात? सोनं घालायला पाहिजे होतं ना, साप का घालतात? त्याचं कारण आहे, सोनं आणि साप या दोन्हीची रास एक आहे. काय रास आहे बरं याची? सोनं काय रास आहे बरं? सोनं काय रास आहे? कुंभ. कुंभ काय रास आहे? संकेत काय रास आहे? कुंभ, बरोबर आहे ना? कुंभ, बरोबर आहे का नाही? कुंभ साठे कुंभ, बरोबर. मग अन्नावर रास काढली जाणार नाही, बरोबर आहे का नाही? कुंभ रास काढली जाते. सोनं आणि साप या दोन्हीची रास मात्र एक आहे. सोनं साप.